रोज चिकन मटन खाऊ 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 तीच डोक्यात यायला लागलं होतं. जेव्हा पप्याला एक चमाट दिली ना, तेव्हा त्याच्या डोक्यात कसा वडापाव टेमटेम करायला लागला. आम्ही निघालो वडापाव खायला श्री स्वामी समर्थ स्नॅक्स, 8 नंबर कॉर्नरवर. इथं मालकाला स्वतः वडापाव बनवताना बघून आहे ना, मनाला लय आनंद वाटला. हे बारामतीत पहिल्यांदा उलटा वडापाव घेऊन येणार एकमेव दुकान आहे. आणि इथं छोट्या मोठ्या ऑर्डर सुद्धा स्वीकारल्या जातात, कोणताही कार्यक्रम असू द्या. यांच्याकडे बसायला सुद्धा इथं प्रशस्त जागा आहे. काहीच काळजी करायचं नाही, किती बी येऊ द्या. आणि आपल्या खिशाला परवडण्या एवढे, त्याच्यामुळे अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. आणि इथं समोर एवढं बघून कशाने सुरुवात करावा म्हणून भज खाऊन पहिलं पोटपूजेला सुरुवात केली. एक नंबर चव आहे मित्रांनो, नादच करायचा नाही. तुम्हाला जर नाही ना आवडलं तर मी पैसे माघारी देईन. आणि माझं ही खातानी बघून पप्याच्या बी तोंडाला कसं पाणी सुटलं ना, आणि कोणत्या जन्माचा उपाशी असल्यागत वचा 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 पप्याने जे काय खायला सुरुवात केलं, मला सुद्धा खायचा आवराना.